नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. विशाल तीर्थयात्रेसाठी शिंगणापूरला गेलेल्या मंगळवार पेठेतील 20 वर्षीय युवकाचा बंधाऱ्यातील पाण्यात बुडून मृत्यू. मृताच्या कुटुंबियांनी केलेला आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी महायुतीची पहिली बैठक संपन्न. महापालिकेप्रमाणे जिल्हा परिषदेवरही महायुतीचा झेंडा फडकवण्याचा निर्धार. समरजित सिंह घाटगे यांचा भाजप प्रवेश केवळ औपचारिकता, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडून घोषणा. घाटगे गट जिल्हा परिषदेची निवडणूक कमळ चिन्हावर लढवणार. काळम्मावाडी उपसा केंद्रात विद्युत आयसोलेटर बसवण्याचं काम होणार असल्यानं 19 आणि 20 जानेवारी रोजी निम्म्या Kolhapur शहराचा पाणी पुरवठा होणार खंडित. आणि टोकाचं दारिद्र्य, शैक्षणिक साधनांची वानवा, कोणतंही मार्गदर्शन नाही, अशा असंख्य समस्यांवर मात करत Kolhapur च्या दौलतनगरमधील समर्थ सातपुतेची अग्निवीर पदावर झेप. B News विशेष.